आपण या भागात बाल आरोग्य आणि सामाजिक कार्यक्रमांशी संबंधित काही शब्द पाहूयात. पण त्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, जे लोक या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी कृपया हा चॅनल सबस्क्राईब करावा आणि जर तुम्ही आधीच सबस्क्राईब केला असेल तर तुमच्या मैत्रिणींना, इतर जणांना जेव्हा तुम्ही हे व्हिडिओ पाठवता तेव्हा त्यांना सबस्क्राईब करायला नक्की सांगा. ORS. ORS म्हणजे ओरल रिहायड्रेशन सोल्युशन. जुलाब किंवा उलट्या झाल्यास शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी हे जीवनदायी मिश्रण आहे. मीठ, साखरेचे पाणी. त्यानंतर येतं VHND. VHND म्हणजे Village Health and NutritionDay, म्हणजेच ग्राम आरोग्य आणि पोषण दिवस. हा कार्यक्रम दर महिन्याला अंगणवाडी केंद्रात आयोजित केला जातो. येथे गरोदर माता, स्तनदा माता आणि बालकांना लसीकरण, आरोग्य तपासणी आणि पोषणाबद्दल माहिती दिली जाते. त्यानंतर VHSC म्हणजेच Village Health and Sanitation Committee, म्हणजे ग्राम आरोग्य आणि स्वच्छता समिती. गाव पातळीवरती आरोग्य, स्वच्छता आणि पोषक आहाराबद्दल नियोजन करण्यासाठी ही समिती काम करते. तर श्रोते हो, आता आपण पाहूयात दोन महत्त्वाच्या संकल्पना. सगळ्यात पहिलं म्हणजे मूल्यांकन करणे. याचा सोपा अर्थ असा आहे, रुग्णाची स्थिती तपासून त्याला कोणत्या प्रकारच्या उपचारांची गरज आहे हे ठरवणं. आणि दुसरी संकल्पना म्हणजे संदर्भ सेवा. याचा अर्थ असा आहे, जेव्हा एखाद्या रुग्णावर छोट्या आरोग्य केंद्रात उपचार होऊ शकत नाहीत तेव्हा त्याला पुढील उपचारासाठी मोठ्या रुग्णालयात पाठवणं. तर श्रोते हो, तर हे होते आरोग्य क्षेत्रातील वापरले जाणारे महत्त्वाचे संक्षिप्त नावं आणि त्यांचे सोपे अर्थ. ही माहिती आपल्या आरोग्य कर्मचाऱ्यांशी अधिक चांगल्या प्रकारे संवाद साधायला आणि आरोग्य कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हायला नक्कीच मदत करेल. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला यातून काही नवीन शिकायला मिळालं असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. तुम्हाला अजून कोणत्या शब्दांबद्दल माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. निरोगी रहा, माहितीपूर्ण रहा. धन्यवाद.